या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहर वाहतूक शाखेने गेल्या चार पाच दिवसांपासून बेशिस्त वाहतुकीविरोधात विशेष मोहीम उघडली आहे. वाहनांचे मॉडिफाय सायलेन्सर व फॅन्सी नंबर प्लेट जागीच काढण्यात येत आहेत. गेल्या चार दिवसात पाचशे एक बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करून सात लाख सहासष्ट हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल केला आहे. सोलापूर शहरातील काही वाहन चालक बुलेटसह अन्य दुचाकींना मॉडिफाय सायलेन्सर बसवून वाहतूक नियमांचे उल्लंघन करीत होते. त्यांच्या कर्णकर्कश आवाजाचा ज्येष्ठ नागरिक, महिला, रुग्णांसह नागरिकांना त्रास होत होता. तसेच फॅन्सी नंबर प्लेटचाही वापर केला जात आहे. यासह बेशिस्त वाहतुकीविरोधात वाहतूक शाखेने विशेष मोहीम उघडली आहे. सकाळ व दुपारच्या सत्रात शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी विशेष पथकांकडून कारवाई केली जात आहे. एक पोलीस अधिकारी व चार अंमलदार विविध मुख्य रस्त्यांसह वेगवेगळ्या चौकात वाहनधारकांच्या बेशिस्तीला लगाम लावत आहेत. बेशिस्त वाहतूक विरोधात विशेष मोहीम उघडली आहे. चार पाच दिवसांपासून modify silencer, fancy number plate वापरणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली जात आहे. तसेच मॉडिफाय सायलेन्सर व फॅन्सी नंबर प्लेट जागीच काढले जात आहेत. या कारवाईत सातत्य राहणार आहे. वाहन चालकांनी वाहतुकीचे नियमांचे पालन करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक सुरेश चाटे यांनी केले आहे.